युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचा उद्याला Digras येथे रस्ता रोको. शेतकऱ्यांच्या मालाला भाव, कर्जमुक्ती, कायदा व सुव्यवस्था प्रश्नावर चक्काजाम. उद्या सोमवार दिनांक 3 मार्च रोजी शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Digras येथे रस्ता रोको आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, तूर, चण्याला भाव द्या, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करा, तसेच राज्यात ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांच्या सुरक्षेबाबत असफल ठरलेले सरकार इत्यादींच्या संदर्भात छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक येथे सकाळी 11 वाजता शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाने रस्ता रोको आंदोलन पुकारले आहे. विशेष म्हणजे उद्यापासून महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.